Rupali. आज आपण ऑनलाइन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं हा व्हिडिओ पाहणार आहे. तर हा आपला प्रिन्सेस कटोरी ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये आता मेजरमेंट कसं घ्यायचं हा आपण पाहणार आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज जे आहे ते हुकाचं आहे. आपण बटनवाल्या ब्लाऊजचं पण मेजरमेंट कसं घ्यायचं ते पण पाहणार आहोत, कटोरीच्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते पण पाहणार आहोत आणि प्रिन्स कटोरी. आता हे आपलं प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे, तर आपल्या मेजरमेंटमध्ये हे अशा प्रकारचे माप असतात: उंची, छाती, कंबर, बाही उंची, दंडघेर, मागचा गळा, पुढचा गळा, असे 7 प्रकारचे माप असतात. आणि जेव्हा बंद गळा किंवा शोल्डर म्हणजे डॉट आपल्याला मागून बंद गळा असेल त्यावेळेस शोल्डरचं मेजरमेंट जे आहे ते आपल्याला क्लायंटच्या बॉडी मेजरमेंटवरती घ्यायचं असतं. तर आता हे नॉर्मल ब्लाऊज आहे, बॅकचा गळा जो आहे तो गोल आहे, तर नॉर्मल मेजरमेंटमध्ये ही 7च माप असतात आपल्याला. तर आता आपण ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं तो पाहूया व्हिडिओ. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण चेस्ट, पुढचा गळा घेऊया. तर चेस्टचं मेजरमेंट करताना बऱ्याच जणांना समजत नाही, इथं खूप असं प्रेस पण करायचं नाही आणि खूप ढिल्लं पण सोडायचं नाही, असं प्रॉपर तुमचं मेजरमेंट जे आहे ते चेक करायचं आहे किती. आणि हुकच्या बघा, हुकच्या साईडनीच आपल्याला मेजरमेंट घ्यायचे. हुक ह्या साईडनं जरी असतील ना तर ह्या साईडनीच मेजरमेंट तुम्हाला चेस्टचं घ्यायचे. बरेच जण काय करतात, असं करतात, असं मेजरमेंट घेतात, तर असं मेजरमेंट घ्यायचं नाही. हे प्रेस झालं तर हे फाकतं. तर आपल्याला मेजरमेंट कसं घ्यायचे, ज्या साईडला आपली हुकची पट्टी आहे आणि आर्महोलचा पार्ट आहे त्या ठिकाणी बरोबर चेस्ट असं चेक करायचे तुम्हाला. तर हे चेस्ट जे आहे ते 9 म्हणजे 36 इंचाचं आहे. तर याला खूप असं प्रेस पण नाही करायचं, खूप पण नाही करायचं आणि नॉर्मल पण नाही सोडायचं, एकदम नॉर्मल रिलॅक्स पकडायचे कापड आणि चेक करायचं. तर हे आहे आपलं 36चं माप, 36 पॉईंट म्हणजेच 9.1 येते, पण 36चं तुम्ही पकडलं मेजरमेंट तरी चालतं इथं. तर आता इथं छाती 36 झालेली आहे. आता पुढच्या गळ्याचं मेजरमेंट, पुढच्या गळ्याचं मेजरमेंट पण बरेच जण काय करतात, असं क्रॉस पकडतात, तर क्रॉस पकडायचं नाहीये. आपल्याला काय करायचं आहे, इथं सरळ टेप ठेवायचा आहे, शोल्डर अगोदर बरोबर मध्य सेंटरला आहे का चेक करायचं आहे, पूर्ण ब्लाऊज असं व्यवस्थित पकडायचं आहे आणि बरोबर मेजरमेंट चेक करायचं तुम्हाला किती आहे. तर आता इथे 5.5 जे आहे ते वरती जाते, तर बरोबर 6चा गळा आहे पुढचा. तर अशा पद्धतीने पुढचा गळा 6, चेस्ट पुढचा गळा झाला आपला, आता चेस्ट झाला. आता बाही उंची, बाही उंची घेताना बरोबर शोल्डरच्या लाईननी असं बरोबर पकडायचंय आणि शोल्डरला काय करायचं, बरोबर चेक करायचं आहे आपले स्लीव्ज किती आहे. तर बरोबर आपले स्लीव्ज जे आहे ती 9 इंचाची आहे, 9.2 असं 9.25. तर अशा पद्धतीने बरोबर 9.25 आहे तर 9.25 आणि त्याच्यामध्ये मेजरमेंट वाढीव जे आहे ते आपण जसं शिकवलं आहे त्या पद्धतीने घ्यायचं. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच आणि साधा ब्लाऊज असेल तर 2 इंच अशा पद्धतीने. दंडघेर जे आहे तो बरोबर, आता फुल स्लीव जेव्हा असते ना त्यावेळेस 2 दंडघेर घ्यायचे असतात, इथला इथला असेल तर इथला वेगळा आणि इथला असेल तर इथला. तर आता आपल्याला फिटिंगचा जो दंडघेर आहे तो बरोबर चेक करायचा आहे तुमचा.
इथं बरोबर 5.25 आहे, तर 5.25 आपल्याला काय करायचं, लिहायचं आहे. अशा पद्धतीने स्लीवची उंची, दंडघेर, पुढचा गळा आणि चेस्ट आपलं मेजरमेंट घेऊन झालेलं आहे. आता आपण बॅक साईडने, बऱ्याच जण काय करतात, उंची पुढच्या साईडने घ्यायची. पुढच्या साईडने उंची कधीच चेक करायची नाही. ब्लाऊजवरती मेजरमेंट घेताना मागच्या गळ्याची, आपलं सॉरी ब्लाऊजची उंची घेताना बरोबर शोल्डरचा मध्ये सेंटर पकडायचं आपल्याला आणि असं चेक करायचं. असं चेक करताना बऱ्याच वेळा जुनं ब्लाऊज आलेलं असतं आपल्याकडे, तर त्या जुन्या ब्लाऊजला असं प्रेस करून बघायचं, कारण ते जेव्हा ब्लाऊज जे आहे ते चुरगळून किंवा सुरकुत्या पडून असं आकडलेलं असतं. तर ब्लाऊजला पूर्ण प्रेस करून चेक करायचे तुमची ब्लाऊजची उंची किती आहे. आता इथं 13.5 उंची आहे, तर 13.5 आपल्याला लिहून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 इंच वाढवून मेजरमेंट टाकणार आहे. आता हा नॉर्मल गोल गळा आहे बॅकचा, पण बॅकचा जर गोल गळा आहे तर बऱ्याच जणांना काय होतं, मेजरमेंट कसं काढायचं गळ्याचं ते समजत नाही. तर हा आहे आपला 10चा गळा आणि उंची आहे 13.5. तर बऱ्याच जणांना जर हे समजत नसेल गळा उंची किती आहे ते कसं चेक करायचं, तर काय करायचं तुम्हाला, ही पट्टी जी आहे आपली शिल्लकची ती किती आहे चेक करायचं. तर तुम्ही बघू शकता इथं बरोबर 3.5 इंचाची पट्टी आहे शिल्लक आणि उंची जी आहे ती 13.5. मग 13.5 मधून 3.5 गेले, खाली किती राहिले 10 इंच. मग बरोबर तुमचा गळा जो आहे तो बॅकचा काय आहे 10 इंचाचा. बऱ्याच वेळा गळ्याचे आकार वेगवेगळे असतात, त्यावेळेस समजत नाही आपल्याला की गळ्याची उंची किती घ्यायची किंवा कशी आहे किंवा किती आहे. नाही समजली तर तुम्हाला काय करायचंय, मागचा ब्लाऊजची जी उंची आहे त्याच्यामधून ही पट्टी मायनस करायची आणि जे राहणारं उत्तर आहे ते तुमचं गळ्याचं आहे. अशा पद्धतीने हे आपण फुल मेजरमेंटचा व्हिडिओ झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you. Me RJ fashion designer Rupali.